शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज सोमवार 23 सप्टेंबर 2024. आज दुपारी काही बाजार समितीमध्ये हळदीच्या दरात प्रति क्विंटल मागे 500 ते 700 रुपयाची घसरण पाहायला मिळाली. पण सध्या एकंदरीत सर्वच महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळत आहे पाहूयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिलीच बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,800 रुपये, जास्तीचा दर मिळाला 12,301 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 9,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आहे 504 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 15,100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 716 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,400 रुपये, जास्तीचा दर मिळाला 14,775 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 13,587 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1981 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,900 रुपये, जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 12,950 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 51 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, जास्तीचा दर मिळाला 13,925 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,370 रुपये, जास्तीचा दर मिळाला 14,100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 13,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 166 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 20,000 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे जवळा बाजार. आवक आलेली आहे 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.